नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Explore with Amey. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असणाऱ्या प्रसिद्ध आणि सुंदर कास पठाराला भेट द्यायला. हे पठार समुद्रसपाटीपासून जवळपास 1200 मीटर उंचीवर आहे आणि यालाच Valley of flowers देखील म्हटले जाते. विशेषतः पाऊस झाल्यानंतर या पठारावर असंख्य रंगांची आणि आकाराची आणि वेगवेगळ्या प्रजातींची फुलं उमलतात. चला तर मग पाहूयात या कास पठारापर्यंत कसं पोहोचायचं. मित्रांनो, पुण्यापासून Kaas Pathar जवळपास 150 किलोमीटर लांबीवर आहे. सकाळी आम्ही 5:30 वाजता पुण्याहून आमचा प्रवास चालू केला. जवळपास 3 तासानंतर आम्ही राजधानी साताऱ्याला पोहोचलो. साताऱ्यापासून Kaas Pathar हे 25 किलोमीटर लांबीवर आहे आणि येथे तुम्ही तुमच्या प्रायव्हेट वाहनाने येऊ शकतात. तसेच तुम्हाला शहरातून बस किंवा खाजगी वाहने देखील मिळतील. मित्रांनो, कास पठाराच्या अलीकडेच असणाऱ्या मालवण कट्टा या हॉटेलला हा व्ह्यू एन्जॉय करत आम्ही गरमागरम पोह्याचा नाश्ता केला. नाश्ता केल्यापासून अवघ्या काही मिनिटांमध्ये आपण कास पठाराच्या तिकीट ऑफिसपाशी येऊन पोहोचतो. कास पठाराचे तिकीट प्रति व्यक्ती 150 रुपये आहे. तसेच गाईडची सुविधा देखील उपलब्ध आहे. गाईड तुम्हाला 200 रुपयांमध्ये येथे मिळून जाईल. कास पठारावर एकूण 4 गेट आहेत. त्यातील 3 आणि 4 गेट नंबरला आपण भेट देणार आहोत. गेटवरच आपल्याला कास पठाराचा हा मॅप पाहायला मिळतो, जिथे तुम्हाला कोणत्या गेटमध्ये कोणते अट्रॅक्शन्स आहेत ते कळून जातील. पठाराच्या मुख्य रस्त्यापासून साधारण 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर ही पार्किंग आहे, जिथे तुम्हाला जाण्यासाठी मोफत बसेसची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. मित्रांनो, गेट नंबर 3 आणि 4च्या जवळच तुम्हाला अशी निवारा शेड तसेच पिण्याच्या पाण्याची सोय आणि वॉशरूमची सोय उपलब्ध करून देण्यात येते. तर मित्रांनो, आज आपण साताऱ्यामध्ये आलो आहोत आणि साताऱ्यामध्ये प्रसिद्ध अशा कास पठाराला आपण सुरुवातीला भेट देणार आहोत. Kaas Pathar झाल्यानंतर आपण ठोसेघर वॉटरफॉलला जाणार आहोत आणि त्यानंतर आपण सज्जनगडाला देखील भेट देणार आहोत. तर या प्रवासामध्ये आपल्यासोबत आहेत मिस्टर निरंजन नाझरकर, ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे निरो ऐशू व्लॉग्स. तर या चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओ नक्की पहा. आणि सोबतच माझा एक परम मित्र आहे अरविंद झगडे, तर तो देखील माझ्यासोबत आहे. आणि माझ्या चॅनलवरचे मोस्ट ऑफ the video तुम्ही पाहताना तर त्याच्यामागे DOPची जी भूमिका असते तो हा निभावतो.
आणि आज पण तो बऱ्यापैकी खूप काम करणार आहे, मला मदत करणार आहे, तर त्याला एकदा हाय करा. अरविंद हाय कर. मित्रांनो, गेट नंबर 4 मधून एंट्री केल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूंनी असे पिवळे फुले दिसतील, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, गेट नंबर 4 वरून कुमुदिनी तलावाकडे जाण्यासाठी अशा प्रकारच्या गाड्या असतात, ज्या प्रत्येकी 100 रुपये चार्जेस घेतात. मित्रांनो, जर तुम्ही चालून चालून जर थकला असाल तर ठिकठिकाणी तुम्हाला असे थोडेसे विश्राम थांबे करण्यात आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे. आणि तिथे तुम्हाला पाण्याची देखील सोय आहे, तर तुम्ही पाणी वगैरे पिऊ शकता, थोडा वेळ आराम देखील करू शकतात आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करू शकता. मित्रांनो, साधारण 1.5 ते 2 किलोमीटर पुढे चालत आल्यानंतर कास पठाराचे मेन अट्रॅक्शन असणाऱ्या कुमुदिनी तलावापाशी आपण येऊन पोहोचतो. मित्रांनो, कुमुदिनी तळ्याबद्दल सांगायचे झाले तर या तळ्याला कुमुदिनी नाव हे कसे पडले तर यामध्ये येणाऱ्या कुमुदिनी या फुलांमुळे. महाराष्ट्राच्या पश्चिम भागात काही ठिकाणी अशी छोटी तळी आहेत. तळ्यामध्ये पाणी असेल अशा भागात पानभोपळी नावाची वनस्पती आढळून येते. यालाच कुमुदिनी किंवा छोटे कमळ असे म्हणतात. याचे पान पाण्यावर तरंगते व त्याच्यावर केसरयुक्त पांढरी फुले येतात. याची मुळे पाण्यातून मातीच्या भागापर्यंत अन्न घेण्याकरता तरंगतात. उन्हाळ्यामुळे पाणी आटून गेल्यानंतर मुळ्या व कंद जमिनीमध्ये सुकून जातात व पुन्हा पावसाळा आला की जिवंत होतात. तर असं हे कुमुदिनी तळं आहे. कास पठारावर आपल्याला जवळपास 850 वेगवेगळ्या प्रजातींची रानफुले पाहायला मिळतात. मित्रांनो, गेट 4चं कुमुदिनी तळं पाहून झाल्यानंतर आता आपण गेट नंबर 3ला जाणार आहोत. चला मित्रांनो, गेट नंबर 3 मधून आत आल्यानंतर हा फोटोशूट पॉइंट येतो, तिथे आपल्याला हे पिवळी झाडे वगैरे दिसत आहेत तिथे. आणि इथे आल्यानंतर तुम्ही फोटो नक्कीच काढा, अगदी अप्रतिम फोटो येतात. माझ्या मागे तुम्ही बघू शकता किती लोक फोटो काढत आहेत.
तर मित्रांनो, कास पठाराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि ठोसेघर धबधबा आणि सज्जनगडाचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे, तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.